नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी आमरस बनवणार आहे. आमरस काळा पडू नये किंवा मग आमरस बाधू नये म्हणून मी पुढे टिप देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी तीन आंबे घेतलेले आहेत. हे आंबे चांगले पिकलेले आहेत. आता काय करायचं आहे, याच्यामध्ये भरपूर पाणी ओतायचं आहे आणि हे आंबे आहेत ते आपण अर्धा तास तरी भिजण्यासाठी ठेवायचे या पाण्यामध्ये. म्हणजे काय होतं, याने याच्यावरची जी धूळ आहे तीही निघून जाते आणि आंब्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये उष्णता असते, तर पाण्यामध्ये असं गार करायला ठेवलं की त्यातली उष्णताही कमी होते. तर हे अर्धा तासासाठी आपण भिजवण्यासाठी ठेवूया. आता अर्धा तास झालेला आहे. आता मी काय करणार आहे, हे हलक्या हाताने असं वरून चोळायचं, म्हणजे याची जी धूळ असते या सालीवरती निघून जाते. अशा पद्धतीने सगळीकडून हलक्या हाताने चोळून धुवून घ्यायचं आहे. भिजवून घेतलं म्हणजे धूळ आहे ती पटकन निघली जाते आणि आंब्यातील उष्णताही थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होते. आणि इथे बघू शकता, अशा पद्धतीने हलक्या हाताने आपण दाबून घ्यायचं, म्हणजे आतला जो रस आहे तो पटकन निघला जातो, पण इथूनही वर आला नाही पाहिजे. आता सर्व आंबे त्याच पद्धतीने मी दाबून घेत आहे. आता काय करायचं आहे, हे जे या आंब्याचा देठाचा भाग असतो तो काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आंबा पिळायचा आहे. ह्याच्यातली हा देठाचा भाग काढायचा, याच्यातली कुई आहे ती काढायची आणि याच्यामधील जो आंब्याचा रस आहे तो पिळून काढायचा आहे. सुरुवातीला आपण दाबून घेतल्यामुळे रस न व्यवस्थित निघला जातो. आता आपण जे कुईला आंब्याचा रस आहे तोही अशा पद्धतीने हाताने पिळून घ्यायचा आहे. तुम्हाला जर अशा हाताने करायचा नसेल तर तुम्ही चाकूनेही याचा ग गाभा काढून घेऊ शकता.
आता इथं मी आई ज्याप्रमाणे रस बनवायची त्या पद्धतीने बनवत आहे. तर कुईला थोडाफार गाभा राहतो, आपण किती जरी पिळून काढला तर, आणि सालीलाही थोडा राहतो. तर मी काय करणार आहे, ही साल आहे ती आपण अशी उलटी करायची आहे. सर्व साली आहेत त्या आपण अशा पद्धतीने उलटी करून घेऊया. अशा उलट्या केल्या, इथे बघू शकता याला थोडासा गाभा आहे. याच्यामध्ये असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि ह्या सालीचा गाभा आहे तो आपण काढून पिळून घेऊया. आणि ही जी साल आहे आपण पिळलेली ती आपण टाकून द्यायची आहे, कारण आता याचा गाभा पूर्ण निघालेला असतो. जर तुम्हाला असं करायचं नसेल तरी चालेल, पण ही माझी आजी किंवा आई याच पद्धतीने बनवायची. म्हणजे काय होतं, या सालीचा गाभा आहे तो वाया जात नाही. याच्यामध्ये ही आंब्याचा बऱ्यापैकी गर निघालेला आहे. आता मी हे दोन्ही आहे ते एकत्र करते आणि हा रस आपण मिक्सरला नाही फिरवायचा. तर इथे मी पुरणाची चाळण घेतलेली आहे आणि पुरणाच्या चाळणमध्ये हा गर आहे तो काढत आहे आणि हलक्या हाताने असं आपण हलवून घ्यायचं, म्हणजे यातल्या गुट्या निघून जातात आणि खाली जो आंब्याचा आमरस तयार होतो तो अगदी स्मूथ होतो. इथे बघू शकता मी सर्व रस अशा पद्धतीने बनवून घेतलेला आहे. आता काय करणार आहे, एका छोट्या पातेल्यामध्ये हा सर्व रस आहे तो काढून घेते. आता इथे बघू शकता रस छान तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये मी साखर टाकत आहे. तर ही पिठी साखर आहे आणि मी ही साखर बारीक करताना याच्यामध्ये दोन वेलची टाकलेली आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता किंवा मग साखर नाही टाकली तरी चालू शकते. आता ही साखर आहे ती याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आमरस बाधू नये म्हणून काय करायचं आहे, तर ज्यावेळेस आपण ताटामध्ये आमरस वाढून घेतो त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. म्हणजे काय होतं, रस आहे तो बाधत नाही आणि रस काळा पडू नये म्हणून काय करायचं आहे, तर या रसामध्ये मी इथे आपण जी कुई काढलेली होती ती कुई याच्यामध्ये अशी खाली ठेवायची, म्हणजे हा आमरस आहे तो काळा पडणार नाही. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये आमरस बनवलेला असेल तर तुम्ही याच्यामध्ये दोन कुई टाकल्या तरी चालू शकतील. आणि आमरस जर खाऊन शिल्लक राहिला तर हा आमरस आहे तो आपण काचेच्या बरणीत किंवा काचेच्या भांड्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy रहा. नमस्कार.